केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत प्रत्येक गावात लाभार्थ्यांना संडास बांधून देण्यात आले होते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गावातील लाभार्थ्यांची यादी बघणार आहोत. तुम्ही जर mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती भेटत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ समजून जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथे मी क्रोम ब्राउझर ओपन करतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं ओपन करून घ्यायचं आहेत आणि इथे मित्रांनो, इथे सर्च बारमध्ये तुम्हाला S B M या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यावर मित्रांनो, इथे तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसणार आहे, स्वच्छ भारत मिशन, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे, जिथं S B M urban किंवा खाली स्क्रोल डाऊन करून तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट आपल्याला जशी क कम्प्युटरमध्ये दिसते त्या प्रकारे दिसण्यासाठी इथं हा कोपऱ्यातला एरो दिलेला आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला खाली यायचं आहे, एक ऑप्शन दिलेला आहे डेस्कटॉप साईट आणि इथं साईटला बॉक्स दिला आहे, त्याच्यावर टिक करायचे आहे. त्याच्यावर टिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ही वेबसाईट ज्या प्रकारे कम्प्युटरमध्ये दिसणार आहे तशी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा दिसणार आहे. तर मित्रांनो, आल्यावर इथं स्क्रोल डाऊन करायचं आहे. तर मित्रांनो, इथं काही ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं आपल्याला पहिल्याच ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, M I S know your Swachh Bharat data याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. तर मित्रांनो, इथं पण तुम्हाला सेम प्रोसेस करायची आहे. इथं या थ्री डॉटला क्लिक करायचं आहे आणि इथं डेस्कटॉप साईट या बॉक्सला क्लिक करून घ्यायचं, जेणेकरून ही वेबसाईट तुम्हाला सुरळीतपणे चांगल्या प्रकारे इथं दिसणार आहे. तर मित्रांनो, ही दिस तुम्हाला इथं जर हे अक्षर छोटे दिसत असतील तर इथं तुम्ही झूम करू शकता. तर मित्रांनो, इथं तुम्हाला एक ऑप्शन शोधायचा आहे, एम आर झिरो सहा O D F plus village report card याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला एक विंडोज ओपन झालेली दिसणार आहे, तिथं रिपोर्ट कार्ड असणार आहेत. तर मित्रांनो त्यासाठी इथं सिलेक्ट स्टेट, इथं तुम्हाला तुमचं राज्य म्हणजे आपलं राज्य महाराष्ट्र इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं गाव, तालुका, जिल्हा सिलेक्ट करावं लागणार. तर मित्रांनो इथं सिलेक्ट डिस्ट्रिक्ट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा जिल्हा जो असेल तो इथं सिलेक्ट करून घ्यायचा. मी फॉर एक्झाम्पलसाठी धुळे सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा सिलेक्ट ब्लॉक, इथं तुम्हाला तुमचा ब्लॉक सिलेक्ट करून घ्यायचा आहे. इथं मी शिरपूर सिलेक्ट करतो आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं सिलेक्ट पंचायत, तुम्ही पंचायत सिलेक्ट करून घ्यायची. तुमची जी पंचायत असेल, तुमचं गाव जे असेल ते इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो मी फॉर एक्झाम्पलसाठी इथं गाव घेतो आहे कोणतं पण. त्याच्यानंतर मित्रांनो सिलेक्ट विलेज, इथे याच्यावर क्लिक करायचं. इथं तुमचं गाव असेल ते नाव दिलेलं असणार त्याच्यावर टिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सर्च बाय नेम, तुम्ही इथं नावाने सुद्धा सर्च करू शकतात किंवा डायरेक्ट सबमिट केला तरी तुम्हाला काही हरकत नाही. जर तुम्हाला प्रत्यक्ष एका व्यक्तीचं सर्च करायचं असेल तर तुम्ही इथं नाव टाकू शकता. तर मित्रांनो मी तुम्हाला पूर्ण गावाची यादी दाखवणार आहे, त्यासाठी मी सबमिट बटनावर क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिलेला असणार आहे, जिथं तुम्हाला बघून घ्यायचं आहे की कोणत्या योजनेतून किती टॉयलेट दिलेले आहेत आणि ते टॉयलेट ॲक्च्युअलमध्ये कंप्लीट झाले किंवा नाहीत ते तुम्ही तुमच्या गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष बघू शकतात. तर मित्रांनो इथं यादी बघण्यासाठी तुम्हाला इथं विलेज लेवल इन्फॉर्मेशन हा ऑप एक ऑप्शन दिलेला आहे पिवळ्या कलरमध्ये. तर इथं मित्रांनो इथं खाली number of H H S in village, त्याच्या खाली इथं एक दोन हे ऑप्शन दिले, तर इथं पाचशे बहात्तर याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो काही सेकंदात तुम्हाला तुमच्या गावातील जी यादी असेल शौचालयाची किंवा संडास ज्यांना भेटले त्यांची यादी इथे तुम्हाला दिलेली असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील किती लाभार्थ्यांना शौचालय भेटले ते तुम्ही इथून बघू शकतात किंवा त्यांना अजूनपर्यंत त्यांचं बांधलं गेलं आहे किंवा नाही ते तुम्ही ते तिथं जाऊन किंवा त्यांना सांगून तुम्ही विचारपूस करू शकतात किंवा आणि किती संडास बांधले गेले किंवा किती संडास खाल्ले गेले ते तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधण्यासाठी जे बारा हजार देण्यात आले होते ते प्रत्यक्ष त्यांना भेटले आहेत किंवा नाही ते तुम्ही चौकशी करू शकता. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला.